झाली आहे. निश्चयाचा महामेरू बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निधारू श्रीमंत योगी, नीतिवंत गुणवंत न्यायवंत यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत प्रौढ प्रताप धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज. या स्वराज्याचे संकल्पक छत्रपती शहाजीराजे,
तुम्ही आभार मानता का? माना आभार मान.
ज्या मातेने आपल्याला दोन छत्रपती घडवून दिले, प्रत्येक आईने प्रत्येक मातेने ज्यांचा आदर्श घ्यावा असं विश्वातलं आदर्श मातृत्व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. लहान मुलाला विनंती करतो की ए शांत बसा.
इकडं बघा बरं इकडं.
ज्यांच्या ज्यांच्यावर मातेचं क्षेत्र वयाच्या दुसऱ्या वर्षी हरपलं, ज्यांनी वयाच्या सहाव्या वर्षी जयसिंगाकडे तह होईपर्यंत ओलीस राहावं लागलं, ज्यांनी वयाच्या नवव्या वर्षी सात सप्तक बुधभूषणम नायिका भेद असे ग्रंथ लिहिले, ज्यांनी वयाच्या बाराव्या वर्षी मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत इत्यादी भाषेसह बारा भाषेत प्रभुत्व मिळवलं, शिवरायांचे युवराज अभ्यासू जिज्ञासू चारित्र्य संपन्न छत्रपती संभाजी महाराज. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी पेईन तो नक्कीच गुरगुरल्या शिव शिवाय राहणार नाही. त्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सत्य असत्याशी मन केली ग्वाही, मानिले नाही बहुमुता बहुमुता. जे का रंजले गांजले त्यासी मनी जी आपुले, तोची साधू ओळखावा देव तोची तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्यांच्या सेवेत खरे साधुत्व साधून देवाचं अस्तित्व तेथेच पाहणारे आणि तत्कालीन वैदिक ब्राह्मण व्यवस्थेविरुद्ध लढा देऊन ज्यांनी ज्ञान आणि भक्तीचा मार्ग समाजाला सांगितला असे राष्ट्रसंत तुकोबाराय.
ए.
खर्चू नका देवासाठी पैसा, शिक्षणाला पैसा तोच द्यावो, नको मंदिराची करावया भर, क्षात्रोज उसर त्याचे द्यावा. स्वतःचा उद्धार करा प्रयत्नाने, शक्तीने युक्तीने सुखी व्हावे असा आपल्याला संदेश देणारे गाडगे महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले असा संदेश देणारे आणि ज्यांनी रायगडावर इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली शिवजयंती साजरी केली असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. ज्या काळात स्त्रियांना फक्त चूल आणि मूल या दोनच गोष्टी होत्या, त्या काळात स्वतः शिकून मुलींसाठी पहिली शाळा काढणारी क्रांतीज्योती विद्येची खरी देवता सावित्रीमाई फुले. अहिल्याबाई होळकर, माता रमाई, सर्व महामानवांना, संतांना आणि मातांना आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी अभिवादन करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्याच गावचे माजी पोलीस पाटील बळीरामजी यशवंतराव पौळ, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माजी सरपंच आपल्याच गावचे श्री रामकिशन ज्ञानदेवराव पौळ, मंचावर उपस्थित आपल्याच गावचे चेअरमन कृषी उत्पन्न बाजार समिती ताडकळसचे संचालक श्री पांडुरंग नामदेवराव पौळ, तसेच आपल्या गावचे पोलीस पाटील माननीय श्री सुनील बळीराम पौळ, मंचावर उपस्थित बालासाहेब किशनराव पौळ, रमेश त्र्यंबकराव पौळ, लहान मूल, गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, आज आपल्या गावामध्ये छोटीशी का होईना पण प्रबोधनपर शिवजयंती साजरी होते, याचा सर्व माहेरकरांनाच गर्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हे एक असं नाव आहे की हे नाव कुठेही आणि कोणत्याही कार्यक्रमात आवर्जून घेतलं जाते आणि घेतलं तरी बी ते तिथं फिट बसते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे एक जगाला आदर्श राजे आहेत. त्या काळात इसवी सन सोळाशे मध्ये राज्य बी होते, खूप राज्य होते. आदिलशाह होता, मोगल होता, पोर्तुगीज होता, निजाम होता, डच होता. ह्या वेगवेगळ्या शाह्या आपल्या भारतावर राज्य करत होत्या. पण त्या त्यावेळी स्थानिक भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, लहान मुलांना, महिलांना यांची अवस्था अतिशय बिकट होती. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात जर दहा क्विंटल माल झाला तर सात ते आठ क्विंटल ऑटोमॅटिक त्यांना कर द्यावा लागत असे. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय नाजूक होती. लहान मुलांचं जीवन धोक्यात होतं, स्त्रियांचं जीवन धोक्यात होतं. अशा परिस्थितीत एक उदाहरण सांगायचं झालं तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचे वडील एक निजामशहाचे मातब्बर सरदार होते. ही गोष्ट मी याच्यासाठी सांगतो की त्या काळात हुकुमशाही किती होती. मी जास्त वेळ घेणार नाही, मला वेळेची कल्पना आहे. तर निजामशहाचे मातब्बर सरदार होते म्हणजे आजच्या खासदारा एवढे. तर त्यांचं वाढतं वजन पाहून निजामशहाने भर दरबारात एकाच वेळी आजोबा, वडील आणि पुत्र तिघांची हत्या केली जिजाऊच्या, शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर एका वर्षाने. त्यावेळी जिजाऊंनी स्वतःच्या मनात निर्णय घेतला की या रयतेला वाचवण्यासाठी कोणतरी तयार झालं पाहिजे आणि ते कोणी नाही तर माझ्याच घरी माझाच मुलगा तयार करेल, अशी जीवा जिजाऊंनी त्याच वेळी प्रतिज्ञा केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना तसं घडवलं. या स्थानिक व्यवस्थेवर होणाऱ्या, या रयतेवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराची जाणीव करून दिली आणि या बारा मावळातील सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण केलं. ते एकट्या मराठ्याचे नाही, त्यांना एकट्या मराठ्याचं म्हणणं हे छत्रपती शिवाजी महाराजांचा कमीपणा सुद्धा आहे, कारण कोणताच महापुरुष हा एका जातीसाठी कार्य करत नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम, नावी, मार, चांभार, मांग मांग मराठा या सर्व अठरा पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन आणि स्वतःच्या त्यांच्या त्यांच्या धर्माचा त्यांना फुल पूर्ण अधिकार दिला, कोणावर अन्याय झाला नाही. अशा प्रकारे मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं. अशा या महाराजांची जयंती आपल्या या माहेर नगरीमध्ये होत आहे. मी इतिहासात अजिबात जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ज्या पद्धतीनेच व्हायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्या गावात होत आहे. कारण आपण जयंती काय करतो तर त्या काळात महापुरुष जे होऊन गेले ते कसे होते, काय होते, त्यांनी काय केलं आणि त्यांचेच आचार विचार आणि गुण सध्याच्या पिढी पिढीमध्ये राहावे, उतरावे, अनुभवावे. छत्रपती शिवाजी महाराज एक जाणते राजे होते, आदर्श राजा होता, स्त्री रक्षण करणार होता. त्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांवर अत्याचार होत नव्हता. एक रांजीच्या पाटलाने स्त्री आणली होती शिवाजी महाराजाकडे, म्हणजे स्वराज्य जिंकून जो खजिना आणतो त्यासोबतच ती स्त्री आणली होती. तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणले, असं जर आपण वागलो तर दुश्मनात आणि आपल्यात फरक काय? त्या मातेला साडी चोळी बांगडी भरा आणि सन्मानाने वाटू लावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात गोरगरिबांवर अन्याय होत नव्हता. छत्रपती शिवाजी महाराज एक अतिशय उदार, ध्येयवादी, प्रयत्नवादी, निर्भीड, शूरवीर, एक प्रजावात्सल्य, प्रतिभावान, चारित्र्य संपन्न असा गुणवंत राजा होता. आणि त्या राजांचे सर्व गुण सध्याच्याच पिढी पिढीला माहीत व्हावे, अनुभवावे या उद्देशाने आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी साजरी करतो. प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श एवढा आहे की जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत या जगातील कोणत्याही माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि विचार आचारांची आणि विचारांची दोन्हीचीही गरज आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आपण प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. आणि आपल्या गावात एक अभिमान आहे की आपण प्रबोधनपर शिवजयंती साजरी करतो. वेळ खूप जास्त होत असल्यामुळे मी माझं भाषण इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर.